13,000 रुपये पगार असणाऱ्या दोन कंत्राटी कर्मचाऱ्यांनी इंटरनेट बँकिंगच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगरच्या विभागीय क्रीडा संकुल प्रशासनाला 21,59,38,000 रुपयांचा गंडा घातला. या पैशातून आरोपीने BMW car, BMW bike खरेदी केली, तर मैत्रिणीसाठी विमानतळासमोरील अपार्टमेंटमध्ये 4 BHK flat विकत घेतलाय. शहरातील नामांकित ज्वेलर्समध्ये डायमंडचा चष्माही बनवायची ऑर्डर दिली होती. तर दुसऱ्या महिला कंत्राटी कर्मचाऱ्याच्या पतीने 35 लाखांची SUV car खरेदी केली आहे, अशी धक्कादायक माहिती पोलिसांच्या प्राथमिक तपासात समोर आली आहे. हर्षकुमार अनिल क्षीरसागर असे मुख्य आरोपीचे नाव असून तो SUV car घेऊन फरार झाला आहे. कसा केला घोटाळा? क्षीरसागरने हा घोटाळा करण्यासाठी उपसंचालकाच्या नाव आणि स्वाक्षरीचा वापर करून बँकेस बनावट मजकुराचे पत्र पाठवून खात्याला स्वतःचा मोबाईल क्रमांक जोडला. मोबाईल नंबर जोडल्यानंतर नेट बँकिंग सुविधा सुरू करून घेत पैसे केले ट्रान्सफर. आतापर्यंत क्षीरसागर, शेट्टी यांच्या खात्यात आले 59 कोटी. फेसबुकमध्ये नोंदी, पावती बुक लिहिणे, बँकेची पत्रव्यवहार करणे असे काम क्षीरसागर आणि शेट्टी करत होते. 2023 पासून त्यांच्या खात्यात जवळपास 59,07,82,000 रुपयांचा निधी आला. त्यामधून कोट्यावधी रुपये त्यांनी वळती केले. क्रीडा संकुलासाठी शासनाकडून प्राप्त होणारा निधी जमा होण्यासाठी क्रीडा संकुलाच्या नावाने इंडियन बँकमध्ये खाते उघडण्यात आले होते. त्या खात्यातील व्यवहार क्रीडा उपसंचालकाच्या सहीने धनादेशाद्वारे होतो. मात्र विभागीय संकुलातील कंत्राटी कर्मचारी असलेले आरोपी हर्षकुमार क्षीरसागर, यशोदा शेट्टी आणि तिचा नवरा BK जीवन यांनी बनावट कागदपत्रे तयार करून बँकेला दिली आणि स्वतःचा नंबर इंटरनेट बँकिंगसाठी ॲक्टिव्हेट करून त्यावरून ही रक्कम स्वतःच्या खात्यावर वळवली. विशेष म्हणजे विभागीय उपसंचालकाच्या 6 महिन्यानंतर हा प्रकार लक्षात आला.
परवा 21 तारखेला संध्याकाळी जवाहरनगर पोलीस स्टेशनला CR number 427/24 प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यामध्ये BNS कलम 316(2), 316(5), 318(4), 336(2), 336(3), 338, 340(2), 61(2) आणि 3(5) प्रमाणे हा गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यामध्ये फिर्यादी जे आहेत क्रीडा अधिकारी ते तेजस दीपक कुलकर्णी आहेत, त्यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल झालेला आहे. FIRमध्ये 3 आरोपी आहेत. आरोपितांनी जे उपसंचालक क्रीडा विभाग यांच्या नावाचं आणि स्वाक्षरीचं खोटं बनावट ईमेल तयार केला आणि ते पत्र बँकेला देऊन स्वतःच्या मोबाईल नंबरवरती नेट बँकिंग ॲक्टिवेट करण्याबाबत पत्र दिलं आणि त्या रक्कम त्यांनी त्या स्वतःच्या प्रायव्हेट अकाउंटला त्या नेट बँकिंगद्वारे वर्ग केली आणि त्याच्यावरून ते इतर काही अकाउंटवरती ती रक्कम वर्ग झालेली आहे. ह्याच्यामध्ये 3 आरोपी आहेत. 3 आरोपीपैकी 2 आरोपी अटक करण्यात आलेले आहेत, एक आरोपी अटक झालेला नाही. तर आमची टीम याच्यामध्ये तपास EOWची टीम तपास करत आहे. ज्या अकाउंटवरती रक्कम वर्ग करण्यात आली होती ते अकाउंट तपासामध्ये सीज करण्यात आलेले आहे आणि तपास पुढे सुरू आहे.
कंत्राटी कर्मचारी इतकी मोठी रक्कम स्वतःच्या खात्यात ट्रान्सफर करीत असताना क्रीडा उपसंचालक आणि बँकेतील अधिकारी अनभिज्ञ कसे राहिले असा प्रश्न आहे. आयकर विभागाच्या नोटिसाही आल्या नसल्याबद्दल आश्चर्य व्यक्त होत आहे. डल्ला मारलेल्या या पैशांमध्ये मुख्य आरोपी हर्षकुमार क्षीरसागर याने आपल्या मैत्रिणीला आलिशान 4 BHK flat gift केला, डायमंडचा चष्मा वापरला आणि BMW सारखी गाडी वापरली. इंडिया न्यूज TV 24 करिता अविनाश कांडजे, छत्रपती संभाजीनगर.